जे भारतीय जनता पार्टीचे प्रतिस्पर्धी जे माझे उमेदवार आहेत, हे उमेदवार जे काही कणकवली शहरामध्ये सत्यविजय भिसेंच्या हत्येच्या नंतर झालं याचे प्रमुख सूत्रधार हे आताचे जे उमेदवार आहेत हेच त्याच्यामध्ये आहेत. प्रत्येकामध्ये वैमनस्य निर्माण करणं, कटुता निर्माण करणं ही त्यांची सातत्याची भूमिका आहे. आणि त्यांचं जर तुम्ही पाहिलं तर ते गुन्हेगारी प्रवृत्तीचे अशा पद्धतीचं ते त्या ठिकाणी उमेदवार आहे. मी तर माझा पालकमंत्री नितेश राणेंना सवाल आहे की ज्यांनी तुमचं घर जाळलं, ज्यांनी राणेंचे फोटे जाळले, त्याला तुम्ही त्या ठिकाणी परत त्या ठिकाणी नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दिली, तर तो राग तुम्ही त्यांचा विसरलात का, हा प्रश्न त्या ठिकाणी माझा आहे. खरं तर हे सगळं असताना सुद्धा त्यावेळी ज्यावेळी ते पहिले नगराध्यक्ष स्वाभिमानमधनं झाले त्यावेळी निलेश राणेंचे खऱ्या अर्थानं त्यांच्यावर उपकार की त्यांना नगराध्यक्ष पदाची उमेदवारी हे सगळं माहीत असताना सुद्धा कोणी राजकीय वैमनस्य निर्माण केलं, कोण याचा सूत्रधार होता, कोणी कटुता आणली, कोणी त्या ठिकाणी फोटो जाळले, कोणी त्या ठिकाणी बंगला जाळला, कोणी नारायण राणेंचे फोटो जाळले, हे सगळं त्यांना माहीत असताना सुद्धा त्यांनी निलेश राणेंनी, खासदार निलेश राणेंनी त्यावेळी त्यांना उमेदवारी दिली नगराध्यक्ष पदाची. हे नमीर नलावड्यावर त्यांचे उपकार आहेत निलेश राणेचे. दुसरं, राणेंवरचं जे प्रेम आहे हे सगळं प्रेम बेगडी आहे. आता त्यांना पराभवाची चाहूल लागलेली आहे, मोठ्या मताधिक्यानं ते पराभूत होत आहेत हे त्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी विकासाचा मुद्दा बाजूला ठेवला. ते सांगत होते ना की आम्ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर करणार, म्हणजे त्यांचा विकास, आमचा मुद्दा भ्रष्टाचार. विकासाचं नाव गोंडस घेतलेलं आहे, विकासाच्या गोंडस नावाखाली चाललेला भ्रष्टाचार, त्याच्यावर निवडणूक लढवणारे आता या मुद्द्यांवर का आले? तर त्यांचा त्या ठिकाणी पराभव त्या ठिकाणी होतोय. आणि ज्या ज्यावेळी मी राणेंच्या बरोबर, खासदार राणेंच्या बरोबर मी ज्यावेळी गेलो पक्षामध्ये किंवा त्यांच्या पक्षामध्ये त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून, त्यावेळी मी ज्या ज्यावेळी गेलो त्यावेळी त्यांच्या पक्षावर आणि त्यांच्या नेतृत्वावर त्या ठिकाणी मी प्रामाणिकपणे त्या ठिकाणी राहिलेलो आहे. आणि खासदार नारायण राणे हे या आता राज्याचे आणि जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते आहेत. खरं तर कोणाचाही संसार उद्ध्वस्त करणं ही आमची संस्कृती नाही, पण ज्यांनी हे सगळं घडवलं तेच आता त्या ठिकाणी उलटी भूमिका जनतेच्या समोर त्या ठिकाणी पराभवाची चाहूल लागल्याच्या नंतर मांडतायत. आणि त्यामुळे एक हिंदीमध्ये म्हण आहे, सौ चुवे खाके बिल्ली हजको चली, तशा पद्धतीनं हे सुरू आहे. आणि नुसतंच राणेंचा बंगला जाळला असं नाही, यांची जी मानसिकता आहे ही मानसिकता माझ्या घराच्या समोर जी टोणेमारी चाळ होती, आज तिचं रूपांतर बिल्डिंगमध्ये झालंय. ही टोणेमारी चाळ, ह्या चाळीला आग कोणी लावली, ही इमारत, ही चाळ बेचिराग कोणी केली, हे सगळं कणकवलीकरांना माहिती आहे. दुसरं, कणकवली ST स्टँडच्या समोर जी बिल्डिंग होती, जे घर होतं, जी वास्तू होती, ती रातोरात कोणी तोडली, कोणी ती उद्ध्वस्त केली मोठे मोठे JCB लावून, आणि ती जमीन किंवा तो प्लॉट कोणी हडप केला हे शहरातल्या जनतेला माहीत आहे. त्याचबरोबर कणकवली शहरामध्ये जे कोहिनूर लॉज होतं जुनं, आणि त्याचबरोबर डॉक्टर रेवडेकर आमच्या शहरातले एक प्रतिष्ठित डॉक्टर, त्यांचा दवाखाना होता आणि ते भाडोत्री त्या सगळ्या याच्यामध्ये होते, ती सुद्धा प्रॉपर्टी, ती सुद्धा मालमत्ता रातोरात जमीनदोस्त करण्याचं काम आणि त्याचा ताबा घेण्याचं काम याच जे आज भाजपचे उमेदवार आहेत त्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून अनेक शहरातले बिल्डर असतील, शहरातले व्यापारी असतील, शहरातले नागरिक असतील, सगळ्या शहरातले जमीन मालक असतील, यांना या प्रवृत्तीचा अनुभव सातत्यानं येतोय. बांधकाम परवानगी मागताना काय कसे स्क्वेअर फूटला पैसे द्यावे लागतात, जमिनीचे प्लॉट लोकांचे कसे त्या ठिकाणी ताब्यात घेतले जातात, एखादं संकुल उभं होत असेल तर त्या ठिकाणी कसा गाळा मागितला जातो, कसं त्या ठिकाणी रेसिडेन्शियल रूम मागितला जातो, हे सगळं सगळ्या बिल्डरना माहिती आहे, सगळ्या व्यापाऱ्यांना माहिती आहे, जमीन मालकांना माहिती आहे, माझ्या शहरातल्या सगळ्या मतदारांना माहिती आहे. आणि म्हणून जनता त्या ठिकाणी या सगळ्या कारभाराला कंटाळलेली आहे. आणि म्हणून भयमुक्त कणकवली, भ्रष्टाचार मुक्त कणकवली आणि परत कणकवलीकरांचा जो सन्मान आहे तो सन्मान राखण्याचं काम, लोकशाही या शहरामध्ये पुन्हा एकदा लोकशाही निर्माण करण्याचं काम हे आम्हाला त्या ठिकाणी करायचं आहे. आणि म्हणून या परिवर्तनाला साथ ही सगळ्या कणकवली शहरातल्या जनतेने घातली. आणि म्हणून सगळे लोक स्वतःच्या विचार बाजूला ठेवून, पक्षाचा झेंडा बाजूला ठेवून सगळे त्या ठिकाणी एकत्रपणे येऊन या सगळ्या लढाईला सामोरे जातात आणि या ठिकाणी विजयी होणार आहे. मी परत एकदा सांगतो, आमदार निलेश राणे हे अतिशय अभ्यासपूर्व या सगळ्या शहरामध्ये मतदार याद्या असतील, मतदारांचं कॅम्पेनिंग असेल, कार्यकर्त्यांचं नेटवर्क असेल, याच्यामध्ये फार मेहनत त्यांनी घेतलेली आहे. या शहराचं त्यांनी पालकत्व घेतलं आणि मला सांगितलेलं आहे की शहर विकास आघाडी म्हणून ज्यावेळी आपण सत्तेमध्ये येऊ त्यावेळी या शहराच्या विकासाचा जो निधी आहे हा जास्तीचा जास्तीचा निधी, सगळं महाराष्ट्राच्या सरकारचा जास्तीचा निधी हा मी शहरवासियांना देईन, हा विश्वास त्यांनी व्यक्त केलेला आहे. आणि संदेश पारकरना या शहरातनं मी निवडून आणीन ही सुद्धा ग्वाही त्यांनी त्या ठिकाणी जनतेच्या समोर त्या ठिकाणी दिलेली आहे.
आणि ताज्या बातम्यांसाठी Konkan express digital news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.